आज आपण विठ्ठलाच्या डोक्यावर शिवलिंग का आहे किंवा यामागचं रहस्य काय याविषयीची पौराणिक कथा पाहणार आहोत. तर पंढरपूरच्या श्री पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे त्या शिवलिंगाला गंध वगैरे लावून दररोज पूजा सुद्धा केली जाते. त्यासंबंधीची अशी कथा सांगितली आहे की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले व ते विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावरती धारण केले. pandurang हे नाव शंकरानेच दिलेलं आहे, कारण पांडुर म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर. श्री विठ्ठल हा तर कृष्ण कृष्ण असल्यामुळे तो काळा आहे आणि शंकर म्हणजेच कर्पूर गौरम, कर्पूर गौरम म्हणजे कापराप्रमाणे गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्यास मस्तकी धारण केल्याने त्याचे नावही धारण केले, ते म्हणजेच pandurang. समर्थ रामदास स्वामींनी म्हटले आहे की विठ्ठूने वाहिलेला शिरीदेव राणा म्हणजे विठ्ठलाने शंकराला मस्तकावरती वाहिले आहे. प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले शंकराच्या स्तोत्रात म्हणतात, विठ्ठले धरिले शिरी शिवलिंग ते मुकुटा करती, म्हणजे विठ्ठलाने मुकुटाच्या आकाराचे शिवलिंग धारण केले आहे. आणि पुढे ते असंही म्हणतात की शोभतो जलदापरी म्हणजेच ढगापरी, हरी इंदिरावरी सावळा, कुंद सुंदर गौर हा हरभेदना परी राहिला, पांडुरंगच बोलती गुज भाविका कळले यदा. म्हणजेच विठ्ठल हा मेघाप्रमाणे सावळा आहे व शंकर हा कुंदकळ्याप्रमाणे शुभ्र आहे. पण दोघेही येथे एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक pandurang म्हणू लागले. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजेच pandharpur. पांडुरंगाच्या नावावरूनच त्यांच्या नगरीला म्हणजेच pandharpur हे गाव प्रसिद्ध झाले. येथे संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. ते श्री विठुरायाच्या दर्शनाला सुद्धा जात नव्हते, पण विठ्ठलाच्या करदोड्यासाठी माप घेण्यास ते मंदिरामध्ये गेले, पण ते डोळे मिटून गेले. हाताने श्री विठ्ठल मूर्तीच्या कमरेवरती माप घेऊ लागले, तेव्हा त्यांना शंकराची चिन्हे त्यांच्या हाताला लागली. डोळे उघडले तर श्री विठ्ठलाची मूर्ती त्यांना तेथे दिसली, पण त्यांची जी काही लक्षणे होती ती शंकराच्या मूर्तीची होती. त्यांचा भ्रम दूर झाला आणि शिव व विठ्ठल हे एकच आहेत असा त्यांना तेव्हा साक्षात्कार झाला. तेव्हापासून ते श्री विठ्ठलाचे परमभक्त बनले. ही घटना सुमारे 700 वर्षापूर्वी घडली होती. त्याचमुळे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यातून अनेक शिवभक्त तसेच लिंगायत पंथाचे धर्मगुरू सुद्धा श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून pandharpur येथे येतात. शिवरात्रीलाही pandharpurात सर्व वारकरी उपवास करतात. पांडुरंगाला उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो, कारण pandharpurात शिव आणि विठ्ठल यामध्ये भेद नाही, हेच या क्षेत्राचे वैशिष्ट्य आहे. महाशिवरात्रीचा उपवास केल्यास 12 एकादशीचे पुण्य लाभते अशी देखील वारकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यावरून वारकरी संप्रदायामध्ये देखील शिवरात्रीचे किती महत्त्व आहे हे आपणा सर्वांना समजून येते. त्यामुळे शिव आणि जीव एकच आहे असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे श्रीकृष्ण किंवा मग पांडुरंग आणि शंकर म्हणजेच महादेव हे दोन्हीही एकच रूप आहेत असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळेच भगवान पांडुरंगाने भगवान शंकराला आपल्या डोक्यावरती स्थान दिले आहे आणि त्यांची दररोज पांडुरंगाची जशी पूजा होते त्याच पद्धतीने भगवान शंकराची म्हणजेच शिवलिंगाची सुद्धा यथासांग पूजा केली जाते.